सर्व वृक्षप्रेमींना माझा नमस्कार. आज आमच्या शाळेत वृक्ष संवर्धनासाठी वृक्षदिंडी काढण्यात आली. त्या अंतर्गत आम्ही वेगवेगळे उपक्रम आमच्या शाळेत आज राबवत आहोत. आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेला आम्ही साथ देऊन एक झाड आईच्या नावाने, एक पे एक पेड माँ के नाम हा उपक्रम आम्ही आमच्या शाळेतही राबवत आहोत. त्यानिमित्ताने आम्ही आमच्या शाळेतील सत्तर विद्यार्थ्यांना एक झाड देत आहोत आणि ते सत्तर विद्यार्थी ते सत्तर झाडे आपल्या आईच्या नावाने आपल्या घरी, आपल्या परिसरामध्ये, आपल्या शेतामध्ये लावणार आहेत आणि वर्षभर त्या झाडाची निगा राखणार आहेत. आणि या सत्तर झाडासाठी आम्हाला एक मित्र एक वृक्ष यांच्या वतीने आम्हाला ही झाडे पुरवण्यात आली. त्याबद्दल शाळेच्या वतीने या ग्रुपचे ग्रुपला खूप मनपूर्वक धन्यवाद. इथून पुढे वर्षभर आमच्या शाळेतील सर्व बालक हे जे लहान झाड आहे ते लावणार आहेत, वर्षभर त्याचं संगोपन करणार आहेत आणि ते वाढवणार आहेत. आणि जे जो विद्यार्थी सर्वात चांगल्या पद्धतीने झाडाची संगो जोपासना करेल, झाडाची काळजी घेईल, त्याला एक मित्र एक वृक्ष यांच्यामार्फत ठराविक बक्षीस रक्कम त्यांनी जाहीर केली आहे. त्यामध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक काढणार आहोत. आणि वर्षाच्या शेवटी एप्रिल महिन्यामध्ये या वृक्षांचं पाहणी करून मुलांचे नंबर काढण्यात येतील आणि एप्रिल महिन्यामध्ये या मुलांना बक्षीस देण्यात येईल. त्यानिमित्ताने माझे झाड माझी जबाबदारी हा एक संकल्प आमच्या विद्यार्थ्यांनी आज केला आहे. आमच्या शाळेमध्ये सुद्धा आमची एक शाळा ही निसर्गरम्य रम्य अशा वातावरणात आमची शाळा वसलेली आहे आणि आमच्या शाळेत आता एक झाड लावायचं म्हणलं तरी जागा नाही. त्यामुळे आम्ही हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या घरी राबवत आहोत, परिसरामध्ये राबवत आहोत. आपण ही सृष्टी वाचवली पाहिजे, जगवली पाहिजे. एक झाड एक झाड, झाडे लावूया, झाडे लावूया, माझे झाड माझे झाड, एक दोन तीन चार, धरती करू हिरवीगार, एक दोन तीन चार.
आपण वृक्ष प्रतिज्ञा घेणार आहोत. भारत माझा देश आहे. सारे भारतीय पर्यावरण माझे मित्र आहे. माझ्या भारतीय पर्ना पर्यावरणावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशातल्या सम समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या वृक्ष, नद्या, डोंगर, प्राणी आणि पर्यावरणाचा मला अभिमान आहे. या पर्यावरणाचा सांभाळ करण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या देशी वृक्षांचा, नद्यांचा, डोंगरांचा, प्राण्यांचा आणि पर्यावरणाचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश, माझे पर्यावरण आणि पर्यावरणप्रेमी मित्रांशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे व सर्वांचे सौख्य सामावले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.
नमस्कार, माझे नाव शरण्या धनश्री नवनाथ बारोकर. मी आज तुम्हाला झाडाचे महत्त्व सांगणार आहे. मानवी जीवनात झाडाचे महत्त्व खूप आहे. आपल्या श्वासोच्छवासासाठी आवश्यक असणारा ऑक्सिजन आप आपल्याला झाडामुळे मिळतो. झाडांपासून आपल्याला फुले, फळे, लाकूड, लाकडे, भाजी इत्यादी सर्व मिळते. झा हिरवीगार झाडे निसर्गाचे सौंदर्य वाढवतात. मनुष्यासोबत प्राणी, पक्षीसुद्धा झाडांवर अवलंबून असतात. झाडांचे फळे हे प्राणी व पक्ष्यांचे अन्न आहे आणि झाड हेच त्यांचे निवासस्थानसुद्धा आहे. कडक उन्हाळ्यामध्ये झाडांची सावली आपल्याला सुखावते. ह झाडामुळे हवेतील प्रदूषण कमी होते आणि जमिनीतील धूपही कमी होते. निसर्गाचे एक प्रमुख घटक म्हणून आपण भरपूर झाडे लावून त्यांचे संवर्धन क संवर्धन करू करणे आवश्यक आहे. धन्यवाद.
झाडे लावूया, झाडे लावूया. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. माझे झाड, माझे झाड, एक झाड, एक झाड, एक झाड. झाडे लावूया, झाडे लावूया.
चला चला.
एक दोन तीन चार.
एक.
ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शाळेत आपण इको क्लबची स्थापना केलेली आहे. त्याला आपल्या इको क्लबचं नाव काय आहे? Green army. जसं आपलं भारतीय सैनिक असतं ते आपल्या देशाचं संरक्षण करतं, तसं आपण काय, तुम्ही कोण आहात? Green army. म्हणजे आपण आपलं काय करायचे, आपल्या देशातील आपल्या शाळेतील झाडांचं संरक्षण करायचं काम, त्यांचं संवर्धन करण्याचं काम, झाड लावायचं काम, आपल्या शाळेतील मुलांना लावलेली झाडं ती त्यांचे काम व्यवस्थित करतायत का, झाडाची काळजी घेतायत का, हे सर्व देखरेख करायचं काम सरांनी तुमचं आहे. मुलांना झाडाची माहिती सांगणं, झाडाचं महत्त्व समजून सांगणं, आपल्या शाळेतील स्वच्छता असेल, परसबाग असेल, जी काही काम असतील छोटी मोठी त्यावर देखरेख करायचं काम, निरीक्षण करायचं काम तुम्हाला आजपासून द्यायचं आहे. तुम्हाला बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगेलच, कळलं का? चला.